नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. नुसतंच ताटाकडे किती दिवस बघत बसायचं, आता बारक्या भावाला जेवायला घाला असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी महायुतीकडे मागितली हातकणंगलेची उमेदवारी. राजापुरी हळदीला सांगली कृषी बाजार समितीत मिळाला सोन्याचा भाव, क्विंटलला एकसष्ट हजार इतका उच्चांकी दर. आणि ऐन सांगलीच्या लोकसभेच्या उमेदवारीवरून काँग्रेसचे उद्धव ठाकरेंच्या सभेवर बहिष्कार, शिवसेनेचा दावा कायम असल्याने काँग्रेसचा निर्णय.